नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला ओल्या तुरीपासून आमटी कशी करायची, अगदी झणझणीत नाॅनव्हेजसारखी चव येते, तर नक्कीच ही आमटी करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अशी तरी बाज अशी तुम्हाला जर आमटी आवडत असेल तर नक्कीच ही आमटी करून पहा. चवीलाही अगदी नाॅनव्हेजसारखी लागते. साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे व या तेलामध्ये आपण छान असे आता हे ओले तूर आहे तर ती छान अशी भाजून घेणार आहे. तूर भाजून घेतली म्हणजे त्याची त्यातील जरा कच्चटपणाही दूर जातो व चवही खूप छान अशी लागते. अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये आता आपण वाटणाची तयारी करूया. तर इथे मी एक कांदा असा उभा चिरून घेतलेला होता, तर तो छान असा गुलाबी रंगावरती येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्येच थोडंसं अगदी थोडंसं खोबरं, अर्धा इंच आलं व एक गटी लसूण टाकून छान असे आता भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्येच मी थोडेसे टोमॅटोही टाकत आहे व हे सर्व वाटण आपण छान असं खरपूस भाजून घेणार आहे. जेवढं वाटण तुम्ही छान भाजाल तेवढी तुमच्या भाजीला चव खूप छान अशी येते. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडेसे जे ओले भाजून घेतलेली जी तूर आहे तर ती थोडीशी फिरवून घेणार आहे. म्हणजे यामुळे आपल्या भाजीला चवही खूप छान येते व दाटसरपणा येण्यास मदत होतो व त्यानंतर वाटणही वाटून घेणार आहे. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मीठ चांगलं भाजलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की आपण तयार करून घेतलेला वाटण छान असं टाकून आता मिक्स करून घेणार आहोत. तर पहा, वाटण आता चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा इथे मी घरकुल मटण मसाला टाकलेला आहे. त्यामुळे आपल्या भाजीला अगदी मटणासारखी ही चव येते. त्यानंतर जिरं तेलामध्ये करपेल म्हणून मी आता वाटणामध्येच टाकलेलं आहे. छान आता तेल सुटेपर्यंत आपण वाटून भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे घरगुती कांदा लसूण मसाला व साठवणीचा मसाला आहे तर तो मी एक एक चमचा टाकलेला आहे. आता हे छान असं आपण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर मसाला करपू नये यासाठी मी थोडंसं यामध्ये अगदी पाणी ओतलेलं आहे व छान असं आता आपण भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण जे भाजून घेतलेले तुरी तूर आहे तर तेही आपण या वाटणामध्ये टाकून छान असे आता मिक्स करून घेणार आहे व तुम्हाला हवे तेवढ्या तेवढी रस्सी तुम्ही याची करू शकता. तर यामध्ये पाणी ओतून आता आपण हे शिजण्यासाठी ठेवणार आहे. तर पाणी ओतताना थोडंसं कोमट ओता म्हणजे छान अशी चव येते व पटकन असं शिजलं जातं. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून भाजी उकळण्यासाठी ठेवायचे. तर पहा किती छान असा रस्सा झालेला आहे व तरीही खूप भारी आलेली आहे व चवीलाही तेवढीच आपली छान अशी ही भाजी लागते. तर नक्कीच तुम्ही ही ओल्या तुरीची भाजी करून पहा. तुमच्याकडे जर ओली तूर नसेल तर तुम्ही ते वाळ वाळली तूर ओली करून तुम्ही याची सेम पद्धतीने भाजी करू शकता.